नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
वणा नदी बंधाऱ्याच्या कामात सापडले मानवी सांगाडे, प्रकरण दडपल्याचा आरोप. वणा नदी संवर्धन समितीद्वारे पोलीस चौकशीची मागणी. हिंगणघाट येथील वणा नदीवरील डंकिन परिसरामध्ये पियुष इन्फ्रा या कंपनीमार्फत सुरू असलेल्या बंधाऱ्याच्या खोदकामादरम्यान काही मानवी सांगाडे, हाडाचे सांगाडे सापडल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या संदर्भात संबंधित कंपनी व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही शासकीय यंत्रणेला माहिती न देता हे सांगाडे परस्पर विल्हेवाट लावल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर वणा नदी संवर्धन समितीचे कार्याध्यक्ष रुपेश लाजरकर यांनी हिंगणघाट पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करत या प्रकरणी सखोल चौकशी व संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी आपल्या अर्जात म्हटलं आहे की बंधाऱ्याच्या कामादरम्यान 3 ते 4 मानवी सांगाडे सापडले असून हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. प्रचलित कायद्यानुसार अशा प्रकारच्या घटनांची माहिती पोलीस, महसूल आणि संबंधित शासकीय विभागांना देणं बंधनकारक आहे. मात्र यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांकडून व कंपनीकडून माहिती लपवून पुरावे नष्ट करण्यात आलाय. मृतदेह किंवा मानवी सांगाड्याची परस्पर विल्हेवाट लावणे हे भारतीय दंड विधान कायद्याच्या विविध कलमानुसार गंभीर गुन्हा ठरतोय. पुरावे नष्ट करणे, माहिती लपवणे आणि संबंधित यंत्रणेला न कळवता स्वतः निर्णय घेणे यामुळे हे प्रकरण केवळ प्रशासनिक हलगर्जीपणा न राहता कायद्याचं उल्लंघन करणारं ठरतंय. वणा नदी परिसरातील हा बंधारा प्रकल्प आधीपासूनच अनेक पर्यावरणीय आणि स्थानिक प्रश्नांचा विषय राहिलाय. आता या प्रकरणामुळे त्या भागातील बेकायदेशीर कामकाज, पारदर्शकतेचा अभाव आणि प्रशासनाच्या भूमिकेबाबत आणखीन गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.